Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता श्रीनाथ ज्वेलर्समध्ये हे सगळे काही जमलेले असतात. गौरवने पोलिसांना फोन करून बोलावून घेतलेलं असतं. कला आणि अद्वैत आमच्याच डिझाईन्स ह्या गौरवने चोरलेल्या आहेत असा आरोप करत असतात. पण गौरव म्हणत असतो, तुम्ही वेषांतर करून इथे आमच्या चां श्रीनाथ ज्वेलर्समध्ये घुसलेले आहात, त्यामुळे उलट तुमच्यावरच आम्ही इथे केस टाकू शकतो. तेव्हा कला म्हणत असते, असं कसं तू करू शकतोस? मी डिझाईन बनवत आहे, मग तुमच्याकडे सुद्धा डिझायनर असेलच ना, मग तिला तुम्ही बोलावून घ्या. इकडे अनामिकाचा दुसराच प्लॅन सुरू असतो. ती म्हणत असते, आता लगेचच इथे सोहमचे बाबा येतील आणि सोहमचे बाबा जर आले तर त्यांच्यासमोर मी अगदीच आता सोहमची तक्रार करेल आणि तो कसा लुजर आहे ह्या गोष्टी सांगेल. तेवढ्यातच आता सोहमचे बाबा आलेले असतात आणि ते म्हणत असतात, काय गं इथे काय करतेस? तेव्हा ती म्हणत असते, काही नाही, फेऱ्या मारते. आत्ता या वेळेला फेऱ्या मारतेस? आणि तेव्हा ती म्हणते, हो बाबा, रूममध्ये ना मला खूप जास्त गुदमरतंय, हल्ली सोहमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तेव्हा ते म्हणत असतात, होईल सगळं काही ठीक. आणि इथे अनामिका म्हणते, पण बाबा कधी नीट होणार आहे त्याचं मला कळतच नाही, हल्ली तो खूपच जास्त विचित्र वागत चाललाय. पण आता ते म्हणतात, अगं पण रूममध्ये फेऱ्या मारायच्यास ना, असं इथे काय करतेस? आणि काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि तेव्हाच आता इथे अनामिकाला ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बोलल्याच्या नंतर अनामिकाला तर कळतच नसतं की इथे हे असं का बोलत आहेत. आणि तेव्हाच ते तिथून निघून जातात. तिच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, यांना तर कसलाच आणि कुठलाच फरक पडला नाही, असे काय आहेत हे, आणि ह्यांना सोहमच्या आयुष्याची काळजी आहे की नाही, अशाच गोष्टींचा ती इथे विचार करते. ह्या सगळ्या गोष्टींचा तिने इथे विचार केल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही कला आहे ती म्हणत असते, आम्ही ज्या डिझाईन्स इथे बनवलेल्या आहेत त्या डिझाईन्स मी स्वतः बनवते, त्यामुळे आता तुमची जी काही डिझायनर आहे ती डिझायनरसुद्धा इथे तुम्ही बोलावून घ्या आणि समोरासमोरच हे जे काही इथे काढलेले डिझाईन्स आहेत तिलासुद्धा न बघता ह्या डिझाईन्स काढायला लावा आणि मी सुद्धा न बघता ह्या डिझाईन्स काढेल, असं असेल तर तुम्हाला चालेलच ना. आणि तेव्हाच आता इथे गौरव म्हणत असतो, मुळात मुद्दा तो नाहीच आहे, तुम्ही इथे वेषांतर करून आमच्या इथे घुसलेले आहात आणि त्यामुळे इथे तुम्हीच अशा पद्धतीने नाही करू शकत. ऑलरेडीच याच्यावरती एक केस आहे आणि हा असा पुन्हा करतोय आणि सगळ्यांना माहिती आहे की आम्ही दोघं दुश्मन आहोत किंवा आम्ही दोघं एकमेकांचे कॉम्पिटिटर आहोत. तेवढ्यातच अद्वैत आता गौरवची कॉलर पकडतो आणि तेव्हाच आता पोलीस त्या दोघांना बाजूला करतात आणि कला म्हणत असते, चांदेकर चल इथून, आत्ता इथे थांबणं किंवा आत्ता इथे बोलणं काहीच उपयोगाचं नाही आहे, कारण गौरवने असं केलेलं असतं. कारण इथे पोलिसांनीही ही गोष्ट बोललेली असते की ह्या डिझाईन्सवरती कोणाचंही एकाचं नाव नाही, नाही श्रीनाथ ज्वेलर्सचं, नाही ते चांदेकर ज्वेलर्सचं. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इथे कला आणि अद्वैत बाहेर येतात. कला आणि अद्वैत बाहेर आल्याच्या नंतर कला म्हणत असते, अरे चांदेकर काय हे, जरा थोडंसं शांत डोक्याने इथे ह्या सगळ्या काही गोष्टी कराव्या लागतील. तू असा एवढा हायपर कसा काय होऊ शकतोस? आणि तेव्हाच आता इथे जी काही कला आहे ती हे सगळं काही बोलत असते आणि कलाने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यावर आता अद्वैत म्हणत असतो, नाही मी असं अजिबात शांत बसू शकत नाही किंवा मी असं शांतसुद्धा राहू शकत नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि तेवढ्यातच आता इथे गौरवच्या कॅबिनमध्ये राहुल गेलेला असतो आणि राहुलने गौरवला पाहिल्याबरोबरच तो म्हणत असतो, अरे काय झालं, गेली का ती लोकं? तेवढ्यातच गौरव म्हणतो, तू आणखी इथेच काय करतोयस आणि तू गेला नव्हतास? तेव्हाच राहुल म्हणत असतो, कसं जाणार, मी जातच होतो की मला हा सगळा काही आवाज आला आणि त्यामुळे मी गेलो नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे गौरव म्हणत असतो, बापरे हे खूपच जास्त रिस्की आहे, मला वाटलं नव्हतं ते एवढ्या लवकर माझ्यापर्यंत पोहोचतील. आणि तेव्हाच आता राहुलसुद्धा म्हणत असतो, हो ते जर तुझ्यापर्यंत पोहोचले असतील तर आता ते माझ्यापर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचतील. त्यावर आता ते काय करतात काय नाही त्यांचे त्यांचे प्लॅन त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये असतात, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी नाही समजल्या, असं इथे राहुल आता गौरवला सांगत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला कला ही तिथे असलेल्या सिक्युरिटीकडे चौकशी करत असते की इथे तुमच्याकडे राहुल नावाच्या मुलाची कोणाची एंट्री आहे का? आणि तेव्हा सिक्युरिटी म्हणत असतात की नाही, असं कोणीच नाही आहे. तेवढ्यातच आता कला फोटो दाखवते आणि म्हणत असते, ह्या मुलाला इथे तुम्ही कुठे पाहिलंय का? आणि तेवढ्यातच आता अद्वैत तिचा हात धरूनच पकडतच तिला ओढत आणत असतो आणि म्हणत असतो, खरे तुझं हे सगळं काय चाललेलं आहे आणि अशा पद्धतीने तू नाही वागू शकत, प्रत्येक वेळी तू राहुलवर का संशय घेतेस? त्यावर कला म्हणत असते, हे बघ मला तुझं नाव आणि तुला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि हे सगळं मी फक्त आणि फक्त इथे तुझ्यामुळेच करत आहे. आणि तेव्हाच आता इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो आणि तेव्हा कला हे सगळं काही त्याच्यासाठी करते ही गोष्ट मात्र इथे अद्वैतने पाहिल्याच्या नंतर त्याला असं वाटत असतं, खरंच खरेला माझी किती काळजी आहे आणि खरे हे सगळं काही ते माझ्यासाठी करत आहे, म्हणूनच त्याला थोडंसं बरंसुद्धा वाटत असतं. तेव्हा कला म्हणते, काय झालंय चांदेकर, चल ना आता, असं म्हणूनच ते घरी जायला निघतात. इकडे आता काजल तिच्या तिच्या कामावरून घरी आलेली असते आणि तिच्या हातामध्ये खरं तर मिठाईचा बॉक्स असतो, पण तिच्या असलेल्या हातामधल्या मिठाईच्या बॉक्सकडे कोणाचंच लक्ष जात नाही आणि तिचा चेहरा अगदीच पडलेला असतो. आणि तेव्हा संगीता म्हणते, काय झालंय काजू, अशी का दिसतेस तू? आणि तेव्हा ती म्हणत असते, अगं आपलं प्रमोशन झालंय. काय प्रमोशन झालंय अच्छा. आणि तेव्हाच इथे संगीताच्या नंतर लक्षात येतं की ती काय बोललेली आहे म्हणूनच. आणि तेव्हाच आता इथे काजल संगीताला आणि त्याचबरोबर इथे दिनकररावांना पेढे भरवत असते आणि बाजूच्या तिच्या असलेल्या मित्रांनासुद्धा ती इथे पेढे द्यायला जाते. तेव्हाच आता संगीता इथे म्हणत असते, खरंच माझी काजू किती मोठी झालेली आहे, तिच्या आयुष्यामध्ये एवढं सगळं काही झालं पण पोरीनं मात्र हार मानली नाहीये, अगदीच नव्याने आणि खमकीपणे पुन्हा उभी राहिली आणि सगळं काही तिने व्यवस्थित केलेलं आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे संगीता बोलत असते. आता संगीताने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इकडे दिनकरराव सुद्धा म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे. आणि त्यासोबतच इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कला आणि अद्वैत आता घरी जाऊन पोहोचलेले असतात. कला आणि अद्वैत घरी जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र अद्वैत बोलत असतो की आता काय करायचं, डोकंच काम करत नाही. तेव्हा मात्र कला म्हणत असते, किती मूर्ख आहे ना तो जो गौरव परांजपे आहे तो. तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, माझ्या तर खूपच जास्त डोक्यात जातोय, पण बघ ना एवढं सगळं होऊन सुद्धा अगदीच त्यांनी मान्य केलं नाहीये आणि एवढ्या सगळ्या काही गोष्टी आपण दाखवल्या, एवढं सगळं काही करून सुद्धा त्याला काहीच फरक पडला नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अद्वैत बोलत असतो. तेव्हा आता कला म्हणत असते, पण खरं सांगू का, तू ना असं त्याची कॉलर वगैरे पकडशील असं मला वाटलंच नव्हतं. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की काय करायला हवं मी, कारण त्याने ह्या पद्धतीने सगळं काही केलेलं आहे आणि मला खूप राग आला. आपलं कोणीतरी आयतं असं कोणी घेत आहे ही गोष्ट पाहिल्याच्या नंतर किंवा ही गोष्ट समजल्यावर कसं काय शांत बसू शकतो. पण तरीसुद्धा कला म्हणत असते, पण तरीसुद्धा चांदेकर मला का असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुलच आहे. तेव्हा आता अद्वैत पुन्हा चिडतो. तो तिला म्हणत असतो, तुझी गाडी सतत सतत येऊन राहुलवरच का बरं घसरत आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं बोलल्याच्या नंतर आता मात्र कला म्हणत असते, का नको मी घसरू माझी गाडी राहुलवरती, कारण तू बघितलंस मला त्याच्या केबिनमध्ये राहुल दिसला आणि तो तिथेच होता. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता सोहमचे बाबा खोलीमध्ये जातात आणि सोहमचे बाबा खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आता ते म्हणत असतात, रजनी थांब, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हाच इथे काय बोलायचं आहे असं ती विचारते. अहो अगं ती अनामिका बाहेर फेऱ्या मारत होती आणि मी तिला विचारलं की का बाहेर का फेऱ्या मारतेस, तर मला म्हणते की माझा खोलीमध्ये जीव जास्त घुटम गुदमरतोय. आणि हे काय वागणं झालं किंवा हे काय बोलणं झालं, तिचा खोलीमध्ये जीव घुटमळतोय म्हणजे हे सगळं कसं आहे आणि तुला साधा एक मुलगासुद्धा सांभाळता येत नाहीये का? आणि त्यासोबतच तू माझ्यासाठी तर काही केलं नाहीयेस, तू घरातच असतेस ना, मग सोहमचं आणि तिचं आयुष्य मार्गी लावणं हे कोणाचं काम आहे, तुझंच तर काम आहे ना. आणि तेव्हाच आता इथे रजनी म्हणत असते, अहो मी या सगळ्या गोष्टी तुमच्याशी बोलणारच होते, पण कधी बोलणार होतीस आणि सगळं काही झाल्याच्या नंतर माझ्याशी बोलायला काय यायचं असतं तुला, असं म्हणूनच आता ते खूपच जास्त चिडचिड करतात आणि तिथून निघून जातात.
इकडे आता नैना हाताला बोटाला नेलपेंट लावत असते आणि नेलपेंट लावत असतानाच तेवढ्यातच राहुल आलेला असतो. तो खूपच जास्त दमलेला असतो आणि त्यासोबतच खूप अपसेटसुद्धा असतो. ही गोष्ट आता इथे रोहिणी पाहते आणि रोहिणीला त्याच्याशी बोलायचं असतं तेव्हाच ती म्हणत असते, नैना जा पटकन, राहुल किती थकलेला आहे बघ ना, त्याच्यासाठी कॉफी घेऊन ये. आणि तेवढ्यातच नैना म्हणते की थांबा ना, ही थोडीशी नीलपेंट माझी सुकू द्या आणि मग मी जाते. पण आता मात्र ती तिच्यावर ओरडते आणि तिच्यावर ओरडल्याच्या नंतर लगेचच तिला इथून ती हाकलून देण्याचं काम करत असते. जेव्हा ती तिथून निघून जाते तेव्हा नैनाला थोडासा संशय येतो की मला ह्या लोकांनी असं बाहेर काढलेलं आहे, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण काय आणि हे लोक माझ्यापासून काय लपवून ठेवत आहेत, नक्कीच आपण याचा सगळा काही शोध घेतला पाहिजे. असं म्हणूनच आता मी ह्यांचं सगळं बोलणं ऐकू का असाच विचार आता इथे ती करते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा कला आणि अद्वैत बोलत असतात. कला सतत म्हणत असते की नाही, ह्या सगळ्यांच्या गोष्टीमागे राहुलच आहे, मी तुला शंभर टक्के खात्री देते, पण तू माझ्याकडे विश्वास का ठेवत नाही हेच मला कळत नाही. आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत असताना काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं कोणी केलेलं आहे असा विचार आता तिच्या मनामध्ये येतो. ती म्हणत असते नाही, हे सगळं राहुलनेच केले. त्यावर अद्वैत म्हणत असतो ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या भावाने सुद्धा केलेल्या असू शकतात असं सुद्धा मी इथे म्हटलंय, पण तुझी बहीण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असेल असं जर मी म्हटलं तर नाही ना, मी तसं काही म्हणत आहे, मग सतत तू राहुलवर का संशय घेतेस? त्यावर कला म्हणत असते अरे आत्तापर्यंत राहुलने खूप जास्त चुका केलेल्या आहेत, आत्तापर्यंत मी त्याला राहुलला खूप काही गोष्टी आणि ह्या सगळा फ्रॉड करताना पाहिलेला आहे आणि म्हणूनच मी हे सगळं काही बोलत आहे ना. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो पण बाद झालं खरे, मला आता इथून पुढे काहीच आणि कुठचीच गोष्ट ऐकून घ्यायची नाहीये. तू जर सतत ह्याच ह्याच गोष्टी ते बोलत राहिलीस तर मी काहीच तुझं ऐकून घेणार नाही. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये कलाने खूपच मोठी शक्कल इथे लावलेली असते, ती म्हणजेच की ती आता संध्याकाळी अद्वैत समोर बसते आणि अद्वैतला म्हणत असते माझ्या केसांची वेणी घालून दे, कारण हे काम दोघांचं आहे. तेव्हा आता अद्वैत केसांची वेणी तिच्या घालून देत असतो आणि केसांची वेणी घालून दिल्यावर कला म्हणत असते अरे तुला तर जमली की. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो हो जमली, प्रयत्न केलं तर काहीही जमतं आणि सगळं शोधलं तर सापडतं. तेव्हाच कला लगेचच त्याच पॉइंटला धरते आणि म्हणते अद्वैत मला सुद्धा प्रयत्न करू दे, माझा सुद्धा विश्वास आहे की हे सगळं काही राहुलनेच केलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी राहुलनेच घडवून आणलेल्या आहेत. एकदा तू माझ्यावर विश्वास ठेव आणि एकदा मला सगळं काही शोधू देत, मला तुला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे राहुलच आहे हे मी तुला सिद्ध करून दाखवेल. प्लीज मला प्रयत्न तरी करू दे सगळं काही शोधण्याचा. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला गौरवने राहुलला कॉल केलेला असतो आणि तेव्हाच गौरव म्हणत असतो बाद झालं आता अंधारात तीर मारणं, कारण आता जे काही करायचं आहे ते खूपच व्यवस्थित आणि प्रॅक्टिकली करावं लागणार आहे, कारण हे असं अगदीच कशाही पद्धतीने करून चालणार नाही, प्रॅक्टिकली आपल्याला निर्णय घ्यावे लागतील असंच तो आता राहुलला बोलत असतो. राहुल आता गौरवशी फोनवर बोलत असतानाच त्याच्या पाठीमागे कला येऊन उभा राहिलेली असते आणि कलाने मात्र इथे अद्वैत राहुलला र जो गौरव आहे त्याच्याशी फोनवर बोलताना रंगे हातच पकडलेलं असतं. आता मात्र इथे राहुलची चांगलीच धांदल उडालेली असते की कलाला आता काय उत्तर द्यावं हे ते त्याला समजत नसतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.